गोल्डीची रेसिपी आहे राजस्थानी शेव टमाटरची भाजी. त्याला तूप लागतं, कढईत तूप ठेवलं, त्याच्याखाली गॅस लावला आणि हा सगळा मसाला याच्यामध्ये या वाटीमध्ये एक टोमॅटो, सात आठ लसणाच्या कळ्या, जिरं, मीठ आणि कोथिंबीर हे छानपैकी याची ग्रेव्ही करून घेतली. बाजूला या तुम्हाला टोमॅटोच्या लाल फोडी दिसतात आहेत. हे जाड शेव, टोमॅटोच्या लाल फोडी, कांदा, हिरवी कसुरी मेथी, त्यानंतर कोथिंबीर, मीठ, हळद, हिंग, धण्याची पावडर, जिऱ्याची पावडर भाजलेल्या मोहरी आणि लाल तिखट. तर आता आपण यामध्ये मोहरी घालूया. त्यानंतर हिंग घातलं आहे. त्यानंतर आता आपण कांदा घालून हा ट्रान्सलुसंट करून घेऊया. त्यामध्ये आता टमाट्याच्या फोडी टाकल्या आणि यामध्ये आपण थोडं मीठ टाकतोय. कांदा टमाटा आपला नरम झाला पाहिजे, त्याला एक तेलाची वाफ देण्यासाठी त्यावर आपण झाकण पण ठेवलेलं आहे. आता आपण काय करतोय, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत परत त्याला झाकण ठेवून एक वाफ आणू. त्यामध्ये आता आता आपली ग्रेव्ही टाकलेली आहे. थोडंसं <clears throat> ग्रेव्हीच्या बोलमध्ये पाणी टाकून ते पण टाकून दिलेलं आहे. आणि आता आपण याला छान मिसळून यावर आपण भरपूर पाणी भाजीच्या हिशोबाने टाकतो आहे. आणि त्यामध्ये आता आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धण्याची पावडर आणि लाल तिखट टाकलं आहे. आता याला एक चांगली उकळी आणू देऊया आणि थोडीशी साखर पण टाकूया, कारण टोमॅटो आपला आंबट होता. आता त्यामध्ये आपण ही जाड शेव घालून घेतलेली आहे आणि हे मस्त उकळल्यावर यावर आपण कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथीची आणि राजस्थानी स्वयंपाकाची अतिशय अतूट नातं आहे. आपली ही छान राजस्थानी शेवभाजी तयार झाली, बोलमध्ये काढून घेतली. यावर आता आपण कोथिंबीर घालूया दोन्ही याच्यावर. बघा, उन्हाळ्यात भाज्या मिळत नाही म्हणून मग त्यासाठी ही एक स्टँडअप आणि बॅक बॅकअपची रेसिपी तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. तुमच्या गोल्डीला खूप छान छान कॉमेंट्स पास करा. ही बहुतेक भाकरी किंवा पराठ्याबरोबर खाल्ली जाते. तर एन्जॉय करा राजस्थानी टोमॅटो सेव भाजी.